नमस्कार मित्रांनो, मी Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरून येऊन मी इथे मांडी घालून तुमच्याशी बोलायला बसलेलो आहे. माझ्या डोळ्यावर सुंदर सूर्यप्रकाश येतो आहे. सूर्याची कोवळी कोवळी किरण मला अंघोळ घालता आहेत आणि मला अतिशय प्रसन्न वाटतं आहे. आणि हे किती प्रसन्न वाटतं आहे हे तुम्हाला सांगण्याकरताच मी हा युट्यूब व्हिडिओ करतो आहे. हा युट्यूब व्हिडिओ करण्याच्या मागे माझा आणखीन एक उद्देश आहे. मी 15 सेकंदाचा यूट्यूब शॉर्ट केला, मी 3 मिनिटाचा यूट्यूब शॉर्ट केला. त्या दोन्हीचा माझा उद्देश असा होता की मला उकिडवे बसता येणे. तर मी उकिडवे बसून ते 2 व्हिडिओ केले. आता हा जो व्हिडिओ आहे ना, या व्हिडिओचा उद्देश असा आहे की मांडी घालून बसता येणे. तर मी मांडी घालायला शिकतो आहे. आता हे शिकण्याचा एक साधा मार्ग काय आहे की आपली जी आवडती गोष्ट आहे ती आवडती गोष्ट करताना मांडी घालून बसावं. तर माझी आवडती गोष्ट कुठली आहे? पहिली म्हणजे मी माझा सगळ्यात आवडता आहे. दुसरे तुम्ही माझे खूप आवडते आहात. तिसरी काय आहे गोष्ट की युट्यूब व्हिडिओ करणे ही एक माझी आवडती गोष्ट आहे. तर या तिन्ही आवडत्या गोष्टी करत असताना जे जमत नाही, जे अवघड जातं आणि जे करण्याची इच्छा आहे ती गोष्ट कुठली आहे? मांडी घालणे, है ना. तर या आवडत्या गोष्टी करत असताना मांडी घालून जर बसलं तर काय होतं, ते मांडी घालणं कमी त्रासदायक होतं, कमी क्लेशदायक होतं.
त्याचे कष्ट कमी होतात. यातना, हा, मला यातना म्हणायचं होतं, यातना कमी होतात. तर त्यामुळे मी मांडी घालून इथे असा बसलेलो आहे. तर यूट्यूबचा उपयोग चांगला आहे ना. अरे, या जागेवर नेहमी ज्यांचा कार्यक्रम होतो ते लोक आलेले आहेत, त्यामुळे मी आता आपला निरोप घेतो. Okay, bye bye.
बसा बसा.
अरे नाही नाही, झालं माझं, मला थोडा वेळच करायचा होता. काय आहे, मांडी घालून बसायची प्रॅक्टिस करतो, याच्यापेक्षा आणखीन मला जास्त वेळ मांडी नाही घालता येत.
काल
तुम्ही आलात हे जरा म्हणजे बरं झालं, माझी सुटका झाली.
काल आहे ना, काल विजय राजवाडे म्हणून माझे एक सहकारी कामातले, ते सिंहगडावरचे फोटो दाखवत होते, त्यात तुमचा फोटो दाखवला मला.
हा.
म्हटलं हे दोन दिवसभर एक एक दिवस येतात आणि दिवसभर एक दिवस सिंहगडावर घालवतात. त्यांनी फोटो दाखवला. अहो म्हटलं हे आमच्या ठिकाणी रोज असतात. <laughs> त्यांना म्हटलं तुम्ही गणेश विचारा फक्त, त्यांना कधी भेटले तर.
<laughs>
<laughs> रोज असतात म्हटलं आमच्या टेकडीवर हे.
हा, हा.
विजय राजवाडे ते तुम्हाला भेटतील का? ते गुरुवारी असतात.
ते गुरुवारी असतात का?
तुम्ही पण गुरुवारी असता ना?
नाही, मी शुक्रवार.
हा.
मी शुक्रवारी असतो.
ते पण गुरुवारी शुक्रवारी कधी ते जातात, संध्याकाळचे असतात ते.
हा हा. हो ना.
हा, ते पण तुम्हाला बघा.
वा, चला.